थोडंसं क्लोज येईल का?
आम्ही दोघं.
हा, दोघं close.
Within a 2 years हे आपलं पाचवं गाणं आहे. तर एवढी गाणी एका वर्षामध्ये आपण केली आहेत आणि ती सगळी गाणी हिट झाली आहेत. आणि अश्विनी एक फिक्स पार्ट आहे आमच्या सूर्याशक्ती प्रोडक्शनचा. म्हणजे ती कितीही बिझी शेड्यूलमध्ये असली, तिचे मूवीज आणि त्याचे शूट्स आणि तिचं बेंगलोरवरचं अपडाऊन आणि या सगळ्या गोष्टी चालू असल्या तरी ती त्यातूनही वेळ काढून आपल्या सगळ्या टीमसोबत इथे जोडली गेलेली आहे.
नेहमी आपण सूर्याशक्तीवर मला आणि सूर्याला बघतो, पण सिद्धांत बरोबर काम करून अजून मजा आली आणि आमच्या फॅमिलीमध्ये सिद्धांत आणि त्याची टीम ऍड झाली.
ओके, बट तुमच्या दोघांचं अगोदरही एक गाणं लॉन्च झालेलं, तुम्ही दोघांनी अगोदरही एक गाणं काम केलेलं आहे सोबत एका गाण्यामध्ये, त्यामुळे ॲज सच इतकं काही नवीन म्हणा किंवा की अगदीच पहिल्यांदाच भेटलोय असं पण काही नव्हतं. तर ड्युरिंग शूट आणि या सगळ्या गोष्टी कशा जमून आल्या? कारण खूप गोड दिसली आहेस तू, निरागस दिसतेस त्या गाण्यामध्ये अशी जशी तू आहेस आणि खूप छान दिसतेस. सो तो एक्सपिरियन्स शूटचा वगैरे कसा होता तुझ्यासाठी?
डेफिनेटली आम्ही गाणं सगळं पालघरला शूट केलं आणि मी पहिल्यांदाच पालघरला गेले होते. शूट दरम्यान म्हणजे आमचं शूट खूप स्मूथ गेलं, पण एक किस्सा माझ्या लक्षात राहिला होता की जेव्हा आम्ही शूट करत होतो तेव्हा म्हणजे आम्हाला 3 वेळा सेटवरती आमच्या साप होता आणि एकदा त्याच्या हातात, नंतर माझ्या पायावर आणि एकदा शूट दरम्यान. सो तसा एक आणि आम्हाला थोडीशी अशी धाकधूक होती की काय म्हणजे का होते असं, पण it went वेल आणि मस्त.
नाही, म्हणजे हा फार भयानकच किस्सा आहे म्हणावा लागेल, पण खूप छान झालेलं आहे गाणं आणि खूप छान दिसताय दोघंही, जोडी खूप छान वाटते तिकडे. मला तर सगळ्यात पहिल्यांदा हे सांग, ही कॉन्सेप्ट, ही स्टोरी आली कशी आणि कसं सुचलंय हे सगळं?
सगळ्यात आधी सगळ्यांना welcome आणि thank you तुम्ही आलात सगळे. प्रत्येकासाठी हा एक मोमेंट असतो की आपण जी सगळी मेहनत करतो, जी लाईमलाईट थोडीफार काय मिळते, तो हाच तो क्षण असतो आणि तेव्हा तुम्ही सगळे जॉईन झाला. आता गाण्याकडे येतो. फर्स्ट ऑफ ऑल जतीन जो अजून पोहोचला नाहीये, जो सिंगर आहे आणि त्याचं म्युझिक आहे, त्यांनी मला गाणं ऐकवलं. बोललो, दादा हे एक असं करायचंय, पण ह्याला आहे ना मी तुलाच इमॅजिन करतोय आणि तूच हे गाणं कर. मी म्हटलं ठीक आहे. आणि तो ज्या कॉन्फिडेंटली बोलत होता की दादा, गाणं असं आहे, तसं आहे, मला ना खूप हे करायचं आहे. म्हटलं चालेल, नक्कीच करूयात. आणि त्याची ती एक्साइटमेंट होती ज्याच्यामुळे मी हे गाणं केलं. आणि जेव्हा फर्स्ट टाइम मुलीबद्दल नरेशन, ही स्टोरी त्याचीच आहे, मुलीबद्दल जेव्हा नरेशन होतं आणि तेव्हाच अश्विनी सोबत मी एक गाणं करून आलेलो. तर सिम्पल एक गोंडस पोरगी, गावाकडची आहे पण ती दिसायला पण सुंदर आहे वगैरे वगैरे. म्हटलं अश्विनी याच्यावर जाईल परफेक्ट. पण तिला अप्रोच करायला मला जरा भीती, म्हणजे एक ऑलरेडी सेलिब्रिटी आहे ती, स्वप्नील जोशी सोबत वगैरे सगळ्यांसोबत काम केलंय, ही आपल्याकडे येईल की नाही परत कामाला. पण जसा मी तिला कॉल केला, ती एवढं फ्रीली बोलली, म्हणजे अरे काय विचार करतोय, तिला कॉन्सेप्ट आवडला. मग आम्ही पुढे गेलो आणि दिवस ठरला, वेळ ठरली आणि ठरल्याप्रमाणे पाऊस पडला. म्हणजे शूट आहे 4 दिवस चाललं, म्हणजे 2 दिवसात आम्हाला आटपायचं होतं आणि 4 दिवस गेलं. 2 दिवसाचं पेमेंट तिला बाकी आहे द्यायचं. <laughs> सो
तू फ्लो फ्लो मध्ये सगळं खरं सांगतोय.
विसर, तू विसरलेलीस कदाचित. सो 4 दिवस शूट आणि एक एक सीन साठी म्हणजे लोकेशन खूप लांब असायचं, पण ना हे छान दिसेल, आपण तिथेच जाऊया. मग 4 दिवस आम्ही शूट केलं, भाजी मार्केटमध्ये जाऊन त्याच्याशी बोललो आणि खूप असं छान आलं. आणि जेव्हा ते पिक्चर बनलं ना, समोर आलं आणि खूप छान झालं काहीतरी, त्याला प्रॉपर आपण पुढे नेलं पाहिजे सगळं. आणि सूर्यशक्तीचं मी सगळं बघतच होतो की काम कशा प्रकारे येत होतं. मी म्हटलं झालं सगळं आणि अश्विनीला सांगितलं की आपण करू शकतो का सूर्याशक्तीसोबत. मग बोलणं झालं, सगळ्या गोष्टी झाली आणि मग पुढे here we are.
क्या बात आहे. सो हे जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आणि जसं की आपली टॅगलाईन आहे, म्हणजे तू सूर्यशक्ती प्रोडक्शनच्या खाली लिहिलंच आहे, सुरुवात केली आहे तर आता नाराज करणार नाही, आणि अगदी तसंच झालंय. पण प्रत्येक गाणं म्हणजे अगदीच कुठे सारखं किंवा एक म्हणतात ना की सारखेपणा नाहीये, प्रत्येक वेगळ्या धाटणीची गाणी तू केलेली आहेस. प्रेमाचं गाणं झालं, रोमॅन्टिक, नंतर मराठी आयटम सॉन्ग पण आपण झालेलं आहे सूर्यशक्ती प्रोडक्शनवरती. तर आता हे गाणं ज्या वेळेला सगळी टीमने अप्रोच केलं आणि तुझा काय विचार झाला हे गाणं पाहून की आपण करायचं नाही करायचं किंवा आपल्या चॅनल आपल्या प्रोडक्शनसाठी?
नमस्कार. पहिली गोष्ट तर सूर्या शक्तीवरती एक जसं की आमचं एक स्ट्रॅटेजी घेऊन चाललो होतो की सूर्या आणि अश्विनी, आणि त्याच दरम्यान आता तुझं झालं जे सॉन्ग आउट झालं होतं, त्यानंतर बराच वेळ चॅनलवरती असं काही नव्हतं आणि पुढे प्रोजेक्ट थोडे लांबणीवरती गेले होते. त्याच वेळेस अश्विनीचं बोलणं झालं की आम्ही जे सॉन्ग केलेलं आहे सिद्धांतसोबत, सो ते सिद्धांतचं हे बोलणं चालू होतं की आपण सूर्यशक्तीवरती करूयात का. तर म्हणलं ठीक आहे, तेवढाच आम्हाला एक आधार मिळाल्यासारखं झालं होतं, तर करूयात, फक्त एकदा आपण बघूयात सॉन्ग कसं झालंय. तर ऑडिओ सुद्धा ऐकला आणि व्हिडिओ सुद्धा खूप छान झाला होता. आणि मेन मी जे चॅनलवरती आपल्या चॅनलवर बघतो, मला ना स्टोरी घेऊन ॲक्च्युली चालायला खूप आवडतं. तर फक्त सॉन्ग चालू आहे आणि झालं संपलं, ते थोडं मला स्वतःला बोर होतं. तर आणि ह्याने अर्थात ठेवताना स्टार्ट आणि एंडला स्टोरी घेऊनच चाललं होतं. विषय पण खूप वेगळा होता आणि असं ह्या जॉनरचं सॉन्ग सूर्यशक्तीवरती झालं नव्हतं. सो बोललो हे वर्क करू शकतं आणि खूप खरंच ते चांगलं झालं. मग तिथून पुढे प्रवास चालू झाला आणि हे <laughs> इथपर्यंत आलं.
खरं खरं सांग आता, मनात असं कुठे वाटतंय का तुला मिस करतोस का स्क्रीनवरती <laughs> या गाण्यामध्ये अश्विनी सोबत?
नाही नाही नाही, कोणतरी आहेच की सूर्यशक्तीमधून.
पण <laughs> येस, पण तिथे पुढे टू बी कंटिन्यू लिहिलंय. I guess आपण सगळ्यांनी पाहिलं ते, राईट? सो पुढे काही धमाका होणार आहे अश्विनी, तू सांगशील? अच्छा, या दोघांकडेच आहे. अश्विनी म्हणणार की नाही, मी फक्त त्यांनी सांगितलं की मी तिकडे काम करायला येणार आहे. ओके, काय टू बी कंटिन्यू लिहिलंय काय?
ते आता आपला सिंगर आलेला नाहीये, त्याच्याच मनामध्ये आहे सगळ्या गोष्टी. तो I guess की तो पोचेल तेव्हा तो रिव्हील करेल.
ओके, सो या तिघांसाठी.
डेफिनेटली सूर्याचं म्हणणं होतं की गोष्ट असायला पाहिजे. गाणं ज्या वेळेला आपण ऐकत असतो, या गाण्यात ती गोष्ट आहे. आणि प्रत्येक गाण्यामध्ये ज्यावेळेला आपण ऐकत असतो आणि बघत असतो, जर गोष्ट त्या गाण्यात असेल ना, तर ते गाणं खूप जास्त रीच करतं, लोकांना आवडतं. सिद्धार्थ, खूप छान, खूप छान काम केलंस तू जेन्युनली आणि हँडसम बॉय यार. सो हे गाणं तुला हिरो बनवेल 100%.
क्या बात है.
सो ऑल the best तुम्हा सर्वांना. सूर्या शक्तीवरती खूप छान गाणी देत जा सूर्या, मजा आहे. Thank you.
Thank you so much sir.